अंबाजोगाईच्या साकूड शिवारामध्ये बिबट्याचे दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. परिसरामध्ये देखील नागरिकांनी खबरदारी घ्यावी असे देखील वन विभागाच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. आज मंगळवार दिनांक सात जानेवारी रोजी दुपारी बारा वाजण्याच्या दरम्यान बिबट्याचा व्हिडिओ हा माध्यमांसमोर आला आहे. त्यामुळे सर्वत्र खळबळ देखील उडाली आहे. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यात असणाऱ्या साकूड शिवारामध्ये सध्या बिबट्याच्या दर्शनानं ग्रामस्थांची घाबरगुंडी उडाली आहे. कारणही तसंच आहे, कारण हा परिसर ज्या ठिकाणी एम एस सी बी मार्फत दहा दिवस कधी तर दहा दिवस वीज देखील गायब असते. त्यामुळं तर कधी दहा दिवस तर कधी रात्री बत्ती गुल असते. त्यातच आता बिबट्याचा संचार होत असताना रब्बी पिकांना पाणी देण्याकरिता शेतशिवारात जावं तरी कसं, असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उपस्थित झाला आहे. त्यामुळे तात्काळ वन विभागाने याचा बंदोबस्त करावा अशी देखील मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. बिबट्या परिसरात आढळून येत असल्याने या परिसरामध्ये मोठी शेतकरी वर्गात आणि नागरिकांमध्ये खळबळ उडाली.